गुड मॉर्निंग सगळ्याला. मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत करते. बघू शकता असं ऊन पडले जसं की असं वाटते सकाळचे 8 वाजलेत का, तर 7 वाजलेत. आधी आंघोळी वगैरे आवरून घेतली आणि आमचे थोडे रात्रीचे भांडे होते ते सुद्धा आम्ही सकाळीच घासून घेतली, कारण की रात्री जेवायला भरपूर असं उशीर झाला होता, त्यामुळं भांडे वगैरे घासणं झालंच नाही. म्हटलं का बाहेरचं परत झाडा येईल, आतलं जे आपलं पारूस वगैरे काढणं आहे का ते सगळं पूर्ण झालेलं आहे आणि आरतीचं ताट वगैरे असं काय काय घासणं आमचं चालू होतं. म्हटलं आता कट्टावे झाडून घ्यावं, पूर्ण दिवस पण उगवलाय. तर इथं सकाळ सकाळी झाडणं चालू आहे माझं आणि दिवसाची सुरुवात छान. तुम्हाला नेहमी सांगते मी, जसा पावसाळा चालू झालाय तशी झाडांची वाढ झाली, तसं मला माहीतच नाही की इतकी कोकिळा आलेत तरी कुठून. एक कोकिळा वरडला की तिकडून इकडून कुठून काय माहिती, त्यांची भाषा त्यांना माहिती. तर इतके कोकिळे वरडत असते. तर सकाळचे 7-10 झाले, तर बाहेरचं झाडून वगैरे झाले, तर आईंची आंघोळ झाले म्हणून आपले नेहमीप्रमाणे मस्तपैकी फिरून आले पहाटेची. तर दूध चपाती खाऊन तिची ठरलेली जागा आहे, निवांत तिथं झोपलेली असते. तर आईंचं बघा चहा पिऊन झालं की आपलं कीर्तन बघणं चालू असतंय आणि आईच्या कीर्तनाच्या नादाने ना आम्हाला सुद्धा कीर्तन सकाळ सकाळ ऐकायला भेटतं. चांगली गोष्ट आहे, कळत न कळत का होईना कामं करताना सगळं म्हणजे जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते कानावर पडतात. तर सगळीकडचं माझं क्लीनअप करून झालेलं आहे.
जे काय
आपले देवघरातले देव आहेत ना, तुम्हाला मी खरं सांगते 5 ते 6 दिवसातून घासते. जसं की आज मी देव पूर्ण घासून घेतले, ह्याच्यानंतर मी बरोबर 4 ते 5 दिवसांनी घासते आणि असं एरवी पाण्यातून व्यवस्थित आपल्या हाताने व्यवस्थित असं देव चोळून वगैरे घेते. आणि छान इथं देवपूजा वगैरे चालले. बागेत भरपूर अशी फुलं आहेत, मेन मेन फुलंच घेते मी, जास्तीचं काही गर्दी करत नाही, ते पण तुम्हाला सांगते. मोगरा असेल तर मोगरा घालायचा 1 ते 1, तर पारिजातकाचं घालायचं असेल तर पारिजातकाचं 1 ते 1 मी अशी देवाला म्हणजे फुलं वाहत असते. आणि आता फुलांची काही कमी नाही, भरपूर अशी आपल्या बागेत फुलं लागलेत. जसं की मध्यंतरी आपली जास्वंदी ना कमी झाली होती, पण आता जास्वंदी भरपूर असे आले, तर जास्वंदीचं झाड बरंच असं वाढले. तर आमचा विचार चालू आहे की त्याचं पण थोडंसं कट करून घ्यावं. तर बरीच अशी कमेंट येत होती की तुम्हाला ताई म्हणजे शेती नक्की किती आहे, तर मी 10-11 असं काहीतरी सांगत होते, पण मी ह्यांना परफेक्ट असं विचारले 10-10.5 एकर असं काहीतरी आहे बरं का. तर सगळे चालू रान आहे आपलं. आणि अशी एक कमेंट आली होती की तुमचं माळ रान आहे का? माळ रान बिलकुल नाही, अगदी काळं कुळकुळीत अशी आपली रानं.
देव की मानव ही मोठी शंका आहे. पण अवतारी पुरुषानं सुद्धा दाखवून दिलं, मी जन्माला आलो तरी मला दुःख सुटले नाही.
का नाही तर बाकीचे आमचे रानं पूर्ण छान आहेत आणि मक्याचं उत्पादन परवडतं.
तुम्ही कोण आहे? ही देव की मुलगी आहे, मुली भी नाही, मामूली आहे, मुली भी नाही.
परत अशी कमेंट यायची की तुम्ही मकाच का घेता, दुसरी पिकं का घेत नाही. तर तुम्हाला मी मध्ये सुद्धा सांगितलं होतं, पाणी वगैरे जास्तीचं असं व्यवस्थित नाही आहे आमचं, सवाळ पाणी आहे. जसं आपल्या घरच्या बोरला आहे ना सेम तसंच पाणी मळ्यामध्ये आहे. पावसाळ्यात मात्र कसं पावसाची थोडी साथ असते, ह्या वर्षी भरपूर चांगली साथ आहे. मिरगानं खूप चांगलं केलं बरं का, पहिला पाऊस अगदी दणक्यात असं पडलेलं आहे.
आणि पावसात कसं आपलं गोडं पाणी असतं पावसाचं नैसर्गिकरित्या, त्यामुळे काय काय जे काय पिकं घ्यायची असते ते सगळं पिकं घेऊन घेतोय. आणि बाकीचे जी पिकं म्हणजे एरीवारी तर मकाच घेतो.
ती परिस्थिती स्वीकारतात.
आणि मका खरंच उत्पादनाला खूप परवडते, जास्त खर्चिक पण नसते आणि कमी म्हणजे वेळात पण ती मका निघून जाते, त्यामुळं मका परवडते.
आणि तुम्ही सुद्धा हसत मुखानं स्वीकारत जा. कोणती घटना घडली ना, स्वीकारायची. समजा नवरा दारू पितो, पितो तो पितो ना, देवानं त्याला तेच काम दिलेलं आहे, तेवढाच रोल दिलेला आहे.
आधी आमची डाळिंबाची बाग होती बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगते. मला वाटतं डाळिंबाची बाग काढून 2 वर्षे झाली, तर 4 ते 5 वर्षे आमची डाळिंबाची बाग होती.
तुम्ही हसत स्वीकारा आता. काय.
पण थोडंसं म्हणजे कसं त्याच्यावरती रोग पडू लागला, त्यामुळे आम्ही ते डाळिंबाची बाग पूर्ण काढून मक्याचं उत्पादन तेव्हापासून घ्यायला चालू केलं. जी मळ्यातनं काल आणलेली आंबाडीची भाजी होती तर ती भाजी मला लक्षातच नव्हती, हाय अशी पिशवीत होती. जेव्हा मला रात्री आठवण आलं, तुम्हाला खरं सांगू का, 4 वाजता उठून मी पिशवीतली आंबाडीची भाजी काढून घेतली आणि त्याला बरंच त्याला मुंग्या लागल्या होत्या काळ्या. तर पूर्ण जे मोठे मोठे जे देठ आहेत ना ते देठ काढून घेते. जरी आपली मळ्यातली जरी असली कुठलीही भाजी स्वच्छ धुवूनच घ्यावी बरं का. आणि आपले जे जे निब्बर काड्या ते दाताखाली येतात, मग मुलं खात नाहीत आवडीनं. तर भाजी सगळं स्वच्छ करून मी करणार आहे. आज ना वातावरणच खूप वेगळं झालंय. सकाळी भरपूर असं ऊन, आता एकदम अंधार झाल्यासारखं झालंय. तर इतकं चुलीला वारं लागत होतं ना, तर चूल पेटवायच्या अगोदर मी विचार केला कुकरमध्ये वगैरे सगळं भात वरण काय करावं. तर परत विचार केला, आईने म्हटलं की चूल पेटली तर पेटली, तर मस्तपैकी चूल आपली पेटले, स्वयंपाकाला लागले. काल जे आपली आंबाडी आणली होती का, तर ती आंबाडीची भाजी स्वच्छ धुवून घेतली. तर म्हटलं मुलांना डब्याला काय घेऊन जाणार आहे, तर दोघींना पण आंबाडीची भाजी जास्ती आवडते, जितकं होती तितकी खोडून आणली. तर आंबाडीची भाजीची ना सगळ्यांना रेसिपी माहिती आहे, पण मी पण दाखवणार आहे बरं का. तर ह्याच्यासाठी हिरवी मिरची, शेंगदाणे भाजलेले, मी भाजलेले होते शेंगदाणे, त्यामुळे भाजलेले घेतले, आणि लसूण आणि आपलं आंबाडीची भाजी. तर शेंगदाणे काय घेतले, शेंगदाणे ऑप्शन आहे, कारण की आता मुलं डब्याला नेणार त्यामुळे मी शेंगदाणे घालते. तर माझी आई आहे ना सोलापुरात आई, ती वेगळ्या पद्धतीने करते. बऱ्याच जणांना माहीत असेल, आंबाडीची भाजी स्वच्छ धुवायची. जुन्या काळात डिचकं होतं बघा, डिचकं, तर त्या डिचक्यामध्ये ना असं आंबाडीची भाजी शिजत घालायची आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची, म्हणजे कच्च्यामध्ये जसं आपण डाळ शिजवतो तसं. आणि त्याच्यामध्येच ना आपलं तांदूळ घालायचं, तांदूळ म्हणजे भाताचे शीत तयार होतं ते तांदूळ घालायचं. परत नंतर ती आंबाड्या शिजला, लाईट गेली, <laughs> परत आंबाडा शिजला की त्याला गरगटायचं. मग ते आंबाडी काय करायचं माहितीये का, तेल वगैरे घालून खायचे. तर आज परी बघा आंघोळ केली, आपलं जस्ट आता कपडे घातले, तर तिचं लावायचं आहे नॉट. तर आज बुधवार आहे ना, शाळेच्या ड्रेसला सुट्टी, असंही त्यांना शाळेचे ड्रेस आणखीन आणायचे आहेत. सईला तर आणखीन म्हणजे आणलंच नाही, परी आहे तिचं चालतंय, तिचं ते चालवायली, थोडंसं होतंय लांडं-लुंडं, पण म्हटलं आता आपल्या कामाच्या वेळेनुसार बघा आज पण ह्यांना म्हणजे वेळ नाही, आज ह्यांना बोलले नाही मी. तर ह्यांची शाळेचे कपडे वगैरे जाऊन आणू शाळेत, कारण की शाळेतच कपडे मिळतात ना पिल्लू, का बाहेर?
शाळेत.
शाळेत
बाहेर पण भेटतात, पण असं जरा वेगळं असेल.
काहीतरी फरक असेल. मग उद्या किंवा परवा. दरवेळेस आणतो लवकर, पण ह्यावेळेस पाऊस पण लवकर, पेरणी पण लवकर, कामं पण लवकर चालू झालेत. म्हटलं इतकं काय मुलांना आणखी शाळेत प्रेस करत नाहीत, कारण की सगळ्यांनी ॲडमिशनवाले असतात, परत काहींचे काहीतरी कामं असतात म्हणून शिक्षक लोक समजून घेतात. तर चला, आणि थोडंसं बटाट्याची भाजी पण राहिलेली, तर काल बनवलेली बटाट्याची भाजी सकाळी, मग संध्याकाळी संकष्टी होती, फ्रेश स्वयंपाक होता, त्यामुळे भाजी राहिलेली आणि रात्रीच थोडं भात. तर हे सगळं मिक्स केले, बटाटा परत भात आणि परत थोडंसं गव्हाचं पीठ, थोडं ज्वारीचं टाकणार, बेसनाचं टाकणार, थोडंसं आपलं वरण तिखट वगैरे टाकणार, हळद टाकणार, मीठ टाकणार आणि सगळं मिक्स करून छान तव्यावरती थालीपीठचा नाश्ता करणार आज. तर चला पटापट कामं करून घेते. परी आपली वेटिंगला थांबले नॉड बांधायला.
असं अंगोल्यात ना इतकं आभाळ आलं की संध्याकाळचं वाटत होती, इतका अंधार झाला.
हा. काल ना.
हा.
तर परी छान घागरा घातले. तुझा घागरा दाखव इकडे. परी छान असा घागरा घातले, मस्त मस्त. चला तर परीच आपलं नॉड बांधून घेऊ आणि केस वगैरे विंचरून घे. तेल लावून घेणार आहे सर?
हा?
तेल लावणार आहे. ह्याच्यामध्ये ना बटाट्याची भाजी आहे, कांदा टाकलाय, फक्त कोथिंबीर राहिले आणि रात्रीची बटाट्याची सुकी भाजी, परत थोडीशी डाळीची आमटी. तर डाळ आहे ना परीला आवडते, तर एक अर्धी वाटी असेल. ते म्हणाले आई मला भातावर खायला राहू दे, त्यामुळे थोडीशी डाळ ठेवले. तर चपाती करायच्या अगोदर म्हटलं मस्त गार वातावरण आणि हवा, तर गरम गरम थालीपीठ खायचं का नाही परी?
होय.
आणि गरम गरम थालीपीठ खायचं आणि तिकडं भात आहे ना शेगडीवर लागलंच ठेवून, मग भाज्यांची वगैरे तयारी करायची. आणि केक होता परवा दिवशीचा, तर कोणाला खायचं लक्षातच नाही, फ्रीजमध्ये ठेवलेला. आधी ते केक संपवला. तर क्रीम क्रीम कोणच खात नाही घरात, तर सगळी क्रीम आहे अशी ठेवल्या मुलांनी म्हणा मी म्हणा. तर सगळ्यांनी केक खाऊन आता मस्त थालीपीठाला लागतं, छान लागतं बरं का असं थालीपीठ, छान सॉस बरोबर. चला तर मस्त थालीपीठ बनवून घेतो. पाण्याचा हात लावून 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 ना हातावरच निम्मा असं, पूर्वी बायका कसं ते भाकरी करायच्या, निम्म हातावरच असं भाकरी करायच्या, असं आई बोलतात त्यांच्या आज्या वगैरे. होय आई, असं भाकरी वगैरे हातावर केलेलं तुमच्या काळात होतं काय? तुमच्या आईच्या काळात?
आमच्या आईनं भाकरी आम्ही हातावरलेच खायला यायचं.
पूर्ण हातावर काय?
पूर्ण असे पातळ झालं आमच्या आई करायची. तेलच्या पोळ्या ती काय मला शिकलीच नाही.
तेलच्या पोळ्या तुम्ही शिकायला पाहिजे होता आई.
सोनू साधं सांग.
पिलो पकड आण रे.
हा. हा.
तेल लावून नाही आई, पकड घ्या.
आजी. आजी.
ते तेलच्या पोळ्या आहेत ना आई, निबार होत नाहीत वाटतं, मऊ होत होते त्या वाटतं.
नाही मग लय मग म्हणजे तेल लावून असं लाटायच्या, नाजूक नाजूक ध्यान करायच्या आमची आई, मावशी, आमची आई आणि आमची दादाची बाई, आमची मावशी.
हा. हा हा ला तवा गरम असतात नाही. तेलच्या पोळ्या करायला शिकायला पाहिजे, पण लय अवघड बाबा. तुटलं तर काय करायचं?
हम्म.
टाकताना तुटलं तर तेल वाया जाते.
नाही.
तेल लावायचं, चप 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 नुसतं लाटायचं. परत तेल लई लागत नाही. आपण वरनं लावतो एवढं तेल लागत नाही.
नाही.
त्या पळपुटाला तेल असते, लाटण्याला तेल असते आणि त्यामुळं का नाही लई तेल लागत नाही. पहिले सुरुवातीलाच तेल.
त्याला अस्सल पोळ्या खाणार लोक पाहिजे का नाही?
काय ग मावशी आमची आई वहिनीच करायची आमची.
अस्सल आ आ वहिनी नाही झाला का?
ए तवा गरम झाला नाही, नको नको टाकू. वाजणार नाही.
तर वारं पण इतकं सुटलंय ना, लय वारं सुटलंय.
वारं लय सुटलंय पण असू दे आपलं.
पण आई म्हणलं चुलीवरच करूया.
जाळ घालत बसते.
जाळ घालत मी बसते म्हणते त्या. मग थालीपीठ खाऊन छानपैकी आता चहा प्यायचा, मग तिथून चपाती, आंबाडी भाजी नेते ना, चटणी लय छान आंबाडी चटणी नेणार आहेत पोरं, त्यामुळे मी शेंगदाणा भरपूर घालणार आहे आणि तुमच्याशी मी रेसिपी शेअर करणार आहे आपल्या मळ्यातल्या आंबाडीची भाजीची रेसिपी.
होय.
छान लागते चटणी, मला बी लय आवडते. आमची आजी आंबाडीची ती भाजी आहे ना आई, तुमच्या पहिल्या डिस्के असायच्या बघा, तुम्ही म्हणता बघा ती लोटकी, त्याच्यामध्ये शिजत घालायची भाजी, त्याच्यात तांदूळ घालायचं, त्यात मिरची घालायची, शेंगदाणा घालायचं, आकरी शेंगदाणा छान लागतंय.
हा हा हा. शेंगदाणा घालायचं आणि गोळ करून उकडायला ठेवायचं आणि ते असंच खायचं.
हा हा. आई तुम्हाला ते येतंय का हो? करूया आपण.
होय, तेल लावून भाजी अरे बसायचं ना मला.
का काल वाकलं तुम्हाला का मला सुद्धा. तर काल आता लय दिवसात मग मळ्याला गेलोय, तर एकदम त्या मांडीत कळ येते.
तसं काय नाही झालं, मळ्याला गेली म्हणून झालं नाही असं.
आई मी तर आज कडक कडक पाण्याने आंघोळ केले बाजारा.
नाही बाबा, अर्धी
पहिल्या शाळेचा पहिला दिवस असल्यावर झाले मळ्याचा पहिला दिवस.
पाणी लई नाही म्हणताना ते मी पाणी लई घेत नाही.
आंघोळ अहो आई पाणी नाही म्हणून का आंघोळ करायचं सोडतोय का? पाणी वाचत येते आई. मग काय करायचं आता, आपलं दुखतंय तर.
हा.
झालं गरम आहे, आपण तसलं करूया आता आपला आंबाडा फुटल्यावर.
झालंय.
साईबारला माहिती पाहिजे की.
आता टाकते मी आता आणि आंबाडा.
हा मग आपण तसलं आईच्या पद्धतीने करूया.
सांगितलं.
आज वातावरण पण लय बेकार आहे आणि काल वारं लय होतं आई. बास की एवढं बोलत.
हा हा, ठीक आहे, ते वापरायला ठेवलं. हा.
तुझा हात म्हाताऱ्या बाया दिसायला बांगड्याला येते मला.
हे शाने नाही म्हातारे.
असं ते का हौसर ठेवलंय, कधी एवढं बांगडं ठेवत नाही मी. मी तर सहन झालं तर घालावं, नाही झालं तर काढावं.
नाही, डिझाईन.
काढा येते का?
साबण लावून लावून.
हम्म.
अहो आता छान वाटायला म्हणून काढलंच नाही. लग्न तर उद्या म्हणजे बांगड्या चांगल्या घातल्या त्या लग्नातल्या.
बांगड्या चांगल्या आहेत. हम्म.
ही किती नाजूक आहे बघा ह्यातलं ह्यात.
हा, तसे माझ्या माझ्या सगळ्या बांगड्या तशा आहेत हो.
अशी अशी पाहिजे बा.
पातळ.
तुमच्याला चांगलं आहे त्यांना. दिसायला तर यम्मी.
इकडे जाळ लागलाच नाही.
जाळ लागे ना हो, वाऱ्यामुळं.
इकडे जाळ लागायचं इकडे
माझ्या अंगावर तेल उडायचं.
तिकडे करपला असेल आता.
कोणीकडं? इकडं.
इकडेच जाळ लागते.
हा हा, आणा इकडं हाताने. अय्यो, अंगावर येईल. झालं झालं. जाळ वाऱ्यामुळे पडायला लागली. गॅसवरतीच तडका मारलाय.
घराभोवतणी पाणी साचून देऊ नका म्हणून बातम्या.
तर मस्त. हा, मच्छरसाठी आई.
मच्छरचं हे करा म्हणून सांगितलं. आणि
गरमागरम थालीपीठ खाऊन घेतो. हा.
औषध मारा डासापासून, तुम्ही औषधाचं हे करा म्हणून सांगितलं.
बातम्याला सांगितलं वे, ह्या वर्षी लय लवकर चालू झालंय हो.
हा, मच्छर.
मच्छर चिरट. सईपरला बोलून आणते, प्लेट आणते खाण्यासाठी.
चिट्ट झाले, मच्छर झाले.
होय की, सावधानी बाळगलं तर बरं आहे.
काय करायचं?
खाऊया आता.
हम्म.
लागलंच का नाही थालीपीठ खाऊन आमच्या चपात्या सुद्धा बनवून झाल्या. आता त्याच तव्यावरती ना आपलं आंबाड्याची भाजीची तयारी. तर मी आता भाजायला लावणार आहे आणि ह्याच्यामध्येच मी मीठ घातले, जेणेकरून मला आता मिक्सरमध्ये काढता यायला पाहिजे, जसं की लसूण, मीठ आणि शेंगदाणं. आणि आपलं मिरची भाजून घ्यायची. हा, आंबाड्याची भाजी कराली बघ परू. तर परूला आवडती आंबाडी, त्यामुळे ना मिरच्या थोड्याशा कमीच घेतल्या, पण आंबाडी ही पण भाजून कमीच होणार आहे. तर छान अशा भाजून घ्यायच्या मिरच्या. तुम्हाला आभाळ दाखवते, अंधार झाले सगळीकडे आमच्या इकडे आज. अण्णांना तव्यावरचं ठेचा आवडायचं का नाही बाई? तर आम्ही जेव्हा ठेचा करायचो ना, असं तव्यावरती सगळं करायचं, भाजायचं मिरची बिरची, ते आता आपलं काय लसूण घाला, शेंगदाणं घाला, कोथिंबीर घाला आणि गरम गरम तवा खाली घ्यायचा आणि तांब्यानं स्प्रेड करायचं, बारीक व्हायचं छान. तापलाय तवा चांगला. हा
लागाय ना.
हा, कणाची लाकडं आहे ती.
कशात टाकू?
मिरची छान भाजून घ्यायची, जेणेकरून कच्चापणा पण वास येत नाही, जास्तच तिखट पण लागत नाही आणि करकर पण लागत नाही. तर भाजी धुवून घेतले. आता लय थोडी होणार आहे, थोडी होणार.
हा, थोडीच होते.
हा, दिसायला भाजी दिसते एवढी. तर एवढी भाजी ना 10 रुपयाची असेल बघा, एक पेंडी एवढं काढलेली, 10 रुपयाची आपली भाजी.
हं.
तर छान असं भाजून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं. तर एकसारखी छान भाजून घ्यायचं. काय तेल टाकते ते आणि
काढले वाटतं ग काढताना नाहीतर त्या चिंचखाली लई उगवते.
गवत काढताना आंबट काढली नाही, ही काढलोय, एरंडा काढलो होतो, एरंड. ही बघा भाजी असं छानपैकी भाजून घ्यायची. वास आंबूस येते बघा. तर ही सगळी भाजी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी असं घातलंय आणि हे बारीक करून घेणार. तर हे बघा आंबाडीची चटणी अशा पद्धतीनं आपलं मिक्सरमध्ये झाले आणि खूप छान ही आंबाडीची चटणी लागते. विशेष म्हणजे ह्याच्यावरती आपलं जे खाण्याचं तेल आहे, जसं की आपलं शेंगदाण्याचं गोडे तेल जे आहे ना, तर हे ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा, तुम्हाला एखाद्याला आवडत नाही तेल, एखाद्याला आवडतं, तर मी नॉर्मल असं तेल घालून खाते ह्याच्यावरती. तर खूप छान ही चटणी लागते सईपरीच्या डब्याला ना. आज हीच आंबाडीची चटणी आहे. तर कशी वाटते चटणी तुम्ही पण करून बघाल, प्रत्येकाला येत असेल, प्रत्येकाची स्टाईल थोडी आंबाडीची भाजीची वेगळी असते. तर एका डब्यातच काढून ठेवले जेणेकरून झाकता पण व्यवस्थित यायला पाहिजे. स्वयंपाक वगैरे सगळं झालं आमचं, चूल वगैरे सगळ्यांना बंद केली आणि शेगडीवरती दूध वगैरे ठेवले. तर आता पुढच्या कामाला जसं की सईपरीचे डबे वगैरे भरून घ्यायचे. तर अशी झाले तयार. तर पूर्ण साडी कशी दिसते काय दिसते हे तुम्हाला मी दाखवते बरं का. तर अगदी साधी सिंपल असं गेल्या वर्षी गुढीपाडव्याला आणलेली साडी आहे आणि वाढदिवस झालं, ॲनिव्हर्सरी झाली, साडी काय घेतलं नाही. म्हटलं काटापदराच्या बऱ्याच साड्या आहेत, ठेवून ठेवून तर काय करायचं, आधीमध्ये एखादी फॅन्सी साडी आवडली की मग घ्यायचं. ह्या बेतानं मी साडी घेतलीच नाही. तर ही साडी घातली तर पूर्ण माझा लुक कसा आहे ते दाखवते. मी दोघी गेल्या शाळेला आणि घरातली पण कामं सगळे आवरली. तर अशी लग्नासाठी का तयार झाले मी. तर लग्न पण अगदी जवळ आहे सांगोल्यामध्ये. तर अगदी साधं सिंपल असं आमचं दोघंही चाललं लग्नाला. तर आईनं म्हटलं तर आई नको म्हणतात आणि भावकीचं लग्न आहे त्यामुळं जावंच लागतं. आणि जे काय राहिलेली कामं आहे ते परत करायचं, जसं की आपली मळ्यातली कामं. तर हा पण जो ब्लाऊज आहे साडीवरचा तो मी शिवलेला आहे बरं का. तर पाठी म्हणजे एक 7-8 महिन्याखाली हा शिवलेला, मी पहिल्यांदा शिवलेला पॅचवाला हा ब्लाऊज आहे बरं का. तर घरच्या घरी शिवलेला ब्लाऊज आहे. तर असा मी म्हणजे असं लुक आहे बरं का, अगदी म्हणजे जसं मला पाहिजे तसं, अगदी जास्त म्हणजे हेवी पण काही नाही. तर चला लग्नाला निघू आता, कारण की उशीर झालाय, वाजले 11:30. सकाळपासून इतका त्रास झाला ह्या बांगड्याचा. परी म्हणाले की आजीबाईसारखं दिसतंय पण बिलकुल निघत नाही. आता बघू ह्याच्यावरती काय सोल्युशन आहे. तर चला जाऊन निघू लग्नाला. पाणी भरपूर आहे बघा अजून, पाणी म्हणलं भरपूर आहे.
लग्न वगैरे केलं, जेवण वगैरे मस्तपैकी केलं दोघांनी. तर आता सईपरीच्या आलं शाळेच्या जवळ. म्हटलं चला आल्यासारखं सईपरीच्या शाळेचे कपडे पण घेऊन जावं सांगोल्या आल्यासारखं. तर चला सई आणि परला खाली पाठवतात का बघू, कारण की त्यांना जर खाली असं बोलवलं तर त्यांच्या मापाचे कपडे आपल्याला व्यवस्थित घेता येईल. तर सईपरीची शाळा दाखवते. तर आपली सई ही येते ना, तर त्यांच्या गाड्या सगळ्या इथं थांबतात. आणि बरंच असं मोठं आवार आहे सईपरीच्या शाळेचा. मला वाटतं मधली सुट्टीची वेळ झाले, मुलं बाहेर आलेले दिसतात. तर हे गेले पुढं. तर टायमिंग पण माहीत नाही आम्हाला, म्हणजे आज ड्रेस देतात का नाही, पण म्हटलं चौकशी करायला काय हरकत आहे. तर जाऊ, हे जाऊन पोहोचले. आणि आभाळ आहे आज भरपूर. कुठे आहे परी? ए परी, <laughs> सौम्या, सौम्याला जेवायला सुटले. थांबा, आपण जाऊ सौम्याकडे. जेवून येते का? जेवून ये, जेवून ये, हँडवॉश करायला चालले. सौम्या आपली दिसली. चटरपटर छोटे कंपनीवाले शाळा सुटली, अंगणवाडीचे आहेत वाटते छोटेवाले. चला मग जाऊ ऑफिसमध्ये. हां.
काकू, तुमचं
हो, thank you. तू कुठं राहते?
वाडेगाव.
अरे अरे अरे.
व्हेरी गुड. तर म्हणते काकू तुम्ही सौम्याची मम्मी का? तुमची व्हिडिओ मी दररोज बघते, छान वाटलं. <laughs> जेवण करा. 4 ते 5:30 वाजते.
बंद झालं ते दुकान.
हा, 1 वाजताच बंद झाले.
उद्या काय करू, उद्या येऊ.
<laughs> मुलं किती छान गोल गोल करून जेवतायत. जेवा जेवा. अहो बाई, किती मोठा गोल असतोय. छान आहे की गोल गोल करून जेवता वे. Very good. Share करताय का ग? का असं जेवायचं? परी दमली काय? नाही ना? जेवा. बागेतल्या पावसामुळे ना भरपूर असं ना आपली झाडं वाढले. तुम्हाला तर माहितीच आहे, काही झाडांचे थापे इतके वाढलेत ना अक्षरशः ह्या इकडून त्या तिकडं जाता येत नाही. आणि परी आणि सई सारखे बागेत असतात आणि डोळ्या लागण्याची शक्यता भरपूर असते. जसं की ही बघा, ही छोटी थापी वाढ तर झालीच नाही, पण अगदी खाली आली, फिरकता सुद्धा अजिबात येत नाही. जे जे काही छोटे छोटे थापे आहेत ते पण ह्यांच्याकडून तोडणं चालू आहे. आणि एक थापी इतकी मोठी होती ते सुद्धा पूर्ण कट करून घेतलंय. आणि काय होतंय माहितीये का, आणि एकदम गच्च गर्दी बिनकामाची झाली. आता तुम्ही बघताय माशा पण भरपूर, मच्छर, चिरट आणि भरपूर गर्दी झाडांची असेल. बघा तुम्ही पाण्यामुळं आणि जास्त असं गचपण असल्यानंतर भरपूर अशा माश्या आणि आपलं मच्छर होतात. आणि बरंच असं आज ना आभाळ पण आलेलं, ऊन पण आलेलं आणि लग्नावरनं आल्यानंतर थोडासा कंटाळा पण आलेला. तरी पण म्हणलं जे काय थोडं थोडं आपली कामं आहेत का छोटी छोटी हे करून घ्यावी. तर हे झाडं कापायचं चालू आहे. तर बटाट्याची भाजी आहे, तर पाण्याचा एक सुद्धा थेंबच म्हणजे आपलं वापर नाही बरं का. प्रॉपर आपलं वाफेवर केलेल्या बटाट्याची भाजी आहे. बघा, मस्त असं शिजले. तर झालं सोनू, थोडं 5 मिनटं.
हा.
तर बघा, खूप छान अशी झणझणीत अशी मी आज बटाट्याची भाजी केली आहे. तर का सांगू का, तर सईला ना थोडंसं सर्दी आली आणि कणकणी आले, त्यामुळे म्हटलं तिला जरा झणझणीत काय तर करावं आणि भाकरी करणार आहे. आणि लागलंच भाकरी पण करून घेते आणि जेवून घेतो. संध्याकाळचे वाजले 8:30. तर पटकन भाकरी करून घ्यायचं. खूप दिवसांनी पाणी आलं होतं. पाण्याच्या नादात ना व्हिडिओ काय भाजीचं वगैरे काय बनवलं नाही, समजून घ्या. तुम्हाला माहिती आहे आणि किती दिवस झाला पाणी आपल्याला आलंच नाही. तर येथेच मी आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.